हाय का खिडकी वांगी जाय सगळी. मैत्रीण वांगी तोडा आलं बघा आम्ही आता. आता खिडकी तर जास्तच आहे ती वांगी म्हणायचं ह्याच्यामध्ये. तोडू लागावं म्हणलं होत्याल तेवढी होत्याल बहिणीला. बहिणीच्या संसाराला
बहिणीच्या संसारात.
संसाराला आधाराची लय गरज आहे. हाय का नाही बहिणा?
मम्मी, तुझी एक सुद्धा बहीण आवडत नाही मला.
हो तसं म्हणून
काय गं?
तुला तर तेवढी बी नाही बाई. सखी कुठं आहे ग? सगळ्या मावासा चुलतच आहे त्या. आपल्या बहिणी असते त्या तसं म्हणून एक एखाद्याला आवडत नाही बिवडत नाही. आहे का नाही ग? आहे ना कौशल्या?
हम्म.
आता एवढी वांगी भेटतात गावात मग कस काय ग? कुठे कुठे जाते ते विकायला?
कुठं बी जायचं का गेलं?
कुठे बी कसं जाऊन जमल? कोणत्या कोणत्या गल्लीत जाते बरं?
खाल्लं कड वारलं कड, कुठं वाट दिसेल तिकडं जायचं, हिंडायचं, वांगी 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 करत.
होय. अगं बाया कसं करावं? वांगी घ्या वांगी म्हणायचं का वांगी वांगी म्हणायचं?
वांगी
वांगी घ्या वांगी म्हणायचं.
वांगी, हे वांगी का वांगी.
वांगी घे वांगीच म्हणते बाई, काय करावं?
कसली बघा मैत्रिणी ना, लय भारी लेकरू आहे वा. तो का झाडाला ऊन नाही ते दुसरे कुठे गेली?
ती गेली अगं गावात.
कधी गेली ती? अगं येडी आहे का काय जरा?
तशीच करते अगं.
हा खायला कसं लागतं म्हणावं मग?
हम्म, काय कळते का तुला?
कळत नाही.
करमत नाही, ती गेली इकडे तिकडे कुठे बी नुसते
हिंडती हिंडून नाही द्यायचं लेकरांना, संस्कार लावायचं, जाऊ नका म्हणायचं. हा ऐकत कसं नाही ते? हम्म हा सवय लागली. सवय चांगली नसते फिरलेली लोकांचं खायचं. अग रडायला लागलं पिलो बाळ बघ बाळ बाळ झोका देत तो रडायला लागली, वया वया करायला लागली.
कोण नाही म्हणून रडायला लागली.
हळूहळू झोका दे हा. आणि गाणं म्हण एखादं जरा.
मला गाणं
काय बी म्हण, हिंदी बिंदी म्हण आता जी येत तुला.
मी तशीच करत असते बरं.
हिंदी बिंदी म्हण. नाही बाय, मी नाही तसं करत, मी मराठी गाणी म्हणत असते लेकरांना. तिला येतच नाही, मी लय वेळा म्हणलंय.
मला तोंडाला येते काय बी म्हणत असते, झोपू घालत असते.
ती म्हण कोणतं गाणं म्हण. एका गाई गोठ्यात बाळाला दूध दे वाटीत, ती म्हण गाणं. हा एका गाई गोठ्यात म्हण आणि हळूहळू झोका दे. हा तसा दे झोका.
तरी पण रडतय. हाय मैत्रीण, या वांग्याची भाजी खायला आलात तर तुम्हाला मी वांग्याची भाजी करून घालते. अय टमाटे घे इकडे, हो किती आहे ती भाजीला. आळ्या निघते ते पावसाळ्यात, आळ्याच निघते अगं मग वांग्याच्या ह्याच्यात, हाय ना? बरोबर आहे बरोबर आहे. आता कसं किलो येतं वांगी बरं?
वांगी का पंधराला पाव किलो,
हा परांड्याला वीस रुपये पाव किलो आहेत का नाही वाटत?
कोणाला पंधराला देते, कोणाला वीसला देते.
कोणाला दहा नाही देतात. मग जसं येईल तसं गिराईक. म्हणजे आमच्यासारखंच म्हणायचं, जसं कपडे शिवतोय आम्ही. मग कोण
एवढी वांगी खपायलाच लागते रे की दिवसाचं लागते पैसे आपल्याला.
यायचं बाय नाही खपत म्हणल्यावर कसं काय करायचं सांग? गावभर हिंडायचं.
तीन दिवसांचा काहीतरी फायदा झाला.
हम्म लईच केलेलं आहे तर. वांग्याची भाजी घ्या भाजी. तोडली का? खिडकी कशाला केली बाई एवढी?
ते आपलं स्वतः वाटलंच ना
हा मग चार पाच दिवसच असतंय घरी बसायचं.
चार पाच दिवसातच एका दिवसातच वांग मोठं होतंय
बाळ रडतंय, जा ना तू.
वांग एका दिवसात मोठं होतंय. नाही एक दिवसात परत मोठं होतं. चिली पिली बारके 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 गोटे सारखे होते, मोठे झाले.
हा गोट्यासारखंच होते वांगी.
एका दिवसाने मोठे होते ते, एक दिवस एक रात्र लगेच उद्या सकाळी तर लगेच मोठे होऊन जाते.
होय.
मम्मी तिथे टमाटर आहे की.
हा खिडकी आहेत वांगी. इकडे चल ना, इकडं म्हणजे जवळ पडतंय.
विचार करून करून त्या दारुड्याच्या नादाला मराठीच्या सगळ्या
दारुडीच्या नादाने विचार करून करून मराठी बोलायचं विसरली बघा मैत्रिणी. कसं करावं सांगा बरं.
एवढं ते
हम्म तरच येतंय ती लय.
मम्मी खराब आहे, फेकून दे.
नाही कोणाचंच कवरच खराब झालंय, चांगलं आहे वांग. तर
नाही बरोबर नाही दाखवण्यात
अहो, फक्त कातड तर झालंय तिला, त्याला बी लागले म्हणून फक्त.
त्यांना कसं म्हणायचं आता,
हम्म
त्यांना कसं काय म्हणायचं, का झालं म्हणायचं.
हम्म कातड खराब झालं म्हणायचं.
गपचूप बसले बाळ.
एका वांग्यानं काय व्हायचं. तिकडे आल्यापासून तर मी थोडं थोडं पटा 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 ऐकले, नाही तर सगळे असंच होतं.
हा असंच होतं.
मग काय
तुला हे काय लावतात माझ्या दोन महिने झाले आता, आहे का नाही?
गुजू गुजड.
काय होते का पन्नास साठ रुपये
पन्नास साठ रुपये लय खात्यात पण अगं लेकरं. पन्नास आणि साठ कमी झालं का?
खत नाही एवढं काहीतरी आलं तर
हो.
पोरगी रडते का पिवा?
झाडाला पैसे
अगं गपचूप बसली की ग?
अगं तिचा बारीक आवाज आहे, तिचा आवाज नाही येत आपल्यापर्यंत.
मोठं नाही येत एवढं ग, तिथंच रडते आता.
हा.
वा, मम्मा.
तो रडते. बसला का काटा?
इथं तर कमीच. काल परवा दिवशी दोन दोन तीन कॅरेट आज साजन आम्ही आज तोडली दोघा जण.
हम्म.
आणि विकली का तुम्ही?
रडते का पोरगी?
अगं तू जाऊन धोका दे जरा.
तू जा मग, मी तोडते का वांगी.
चांगली तोड बरं.
हा
एक एक ग काटा.
मी किल्ले तोडून नाही टाकणार.
काय कसं ओळखू यायचं ते किल्ल्याला काय
बरं जा ती रडते एक थोडं पाजून ये तिला. आ आव
बघून ये काय करते ते.
रडते का नाही बघून यायचं बाळा?
हम्म.
तुझी बहीण असली तर सख्खी गेली असती का नाही?
ती माझी बहीण नाही.
हाय हाय बाळा जा.
नाही.
मुकड दिसत
असतंय ग बारीक आहे, किती छोटा आहे, हसती तुझ्याकडे बघून ती. घेऊन जा घेऊन जा म्हणते मला परांड्याला खेळायला तुझ्या संग.
आता ही माझ्या बाळाला
आणि भूक लागली तर
दूध पाजायचं.
भूक लागली तर दूध पाजायचं वरचं. हा
दिसते का मी?
थांबला वर.
लांब नाही, ये जवळ जवळ. हा बस. काय करायचं? मी बोलायला लागले माझ्याकडे करायचं, तिनं बोलायला लागले तिच्याकडे करायचं. हा माऊ.
बर.
हाय मैत्रीण या वांगी तोड.
इकडे बघ.
हाय मैत्रीण या वांगी तोडायला. तर पिऊ ए कौसला लेकरू झोपलं का नाही?
नाही झोपली का बाजूला आल्या अगं जुळतात.
होय ये मग इकडे पुढं भरभर. झोपली नाही का?
नाही बाय झोपत सारखं कवर झोपत.
मग राहू दे बॅच, राहू दे मग, जा माघारी.
कशाला मागं जायचं
मी तोडते जा मग. छान छान आहे ती वांगी कवळी कवळी. आव
येते का ते वारं लागते तिला गार.
होय किल्ल्याची गय वांग
दोन तीन किलो किती वेळ लागते का तोडायला वांगी?
दोन तीन किलो.
लय नाही तिथं खपत लागत तेवढं.
हम्म मग मी तो माझं तोंड दिसतंय का?
दिसतंय.
आणि ही खूप माव आहे हा. एवढी वांगी चालली तोडली मैत्रीण, मस्त मस्त कवळी आहे ती.
अगं ते तसं नाही.
बरं राहू दे, दोघी बी दिसायला पाहिजे का? आपण दोघी बी लांब नाही घ्यायचं थोडं. हा बस, तोंड दिसाय पाहिजे तोंड. हा दोघीने वांगी तोडले ती आम्ही.
हम्म.
कशी ती वांगी कवळी कवळी मस्त. लांबनच काढायचं बाळा.
दिसतंय ग.
दिसतंय ना?
हम्म, वांग दिसतंय म्हणजे जवळ काढ की.
ती पोरगी आलीच नाही की ही करायला, मोबाईल धरू लागायला. लय किल्ले ती वांगी मैत्रीण, कसं करावा?
चालेल चालेल, हेच करू.